हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा सर्वांचा? मी तर आता चहा प्यायला लागले. आणि आज शिवजयंतीमुळे सर्वांना सुट्टी, सर्व घरी झोपलेत सर्वे. आज सर्वच घरी आहेत, मुलं पण घरी आहेत, आजी पण घरी आहेत. तर म्हटलं आज शिवजयंतीचा विशेष नाश्ता करायला सर्व एकत्र आहेत आज सगळे, त्याच्यामुळे मुलांना काहीतरी वेगळं नाश्त्याला बनव म्हटलं. आज मी बनवणार आहे नाश्त्याला बटाट्याचे परोठे. हिंदी लोक म्हणतात त्याला आलू आलू के पराठे, आपण बटाटे परोठे म्हणून बनवणार आहे. आता वाजलेत किती? नऊ वाजले, अजून काही उठले नाही. तोपर्यंत मी बटाटे शिजाय घालते, तेव्हा तयारी करून ठेवते. उठले की सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या की मग नाश्ता करूया. आज मुलं घरी आहेत तर मी आज सगळे घरी सगळे संगत नाश्ता करतात, म्हणून आज मी मुलांना वेगळा नाश्ता. रोजचं तर काय आपलं भाजी चपाती रोजचंच असते आणि वेळ नसतो म्हणून गडबडीत माणूस काही दुसरं काही वेगळं करायला काढतच नाही. तर मग मी आज करणार आहे मुलांसाठी बटाट्याचे परोठे. तर बघा तयारी केली सगळी. बटाट्याचे बटाटे घेतले उकडून, लय मोठाले बटाटे होते, पण मी काय केलं, कापले आणि स्वच्छ धुतले त्यांना आणि उकडले, चांगले शिजले. तर आता गार त्याला सोलणार. चालली तयारी, कोथमीर मिरची सगळं आणले. आता करते आता परोठे. आवडतात सगळ्यांना, पण सगळे नाश्ता करायचे संगतीच आज ना, नाहीतर सगळे जे ते आपापल्या वेळेनुसार नाश्ता करतात. तर काय आपलं हाय तेच भाजी चपाती रोजचं असते. चला मग या परोठे खायला.
तो मैं बना रहा हूँ मम्मी के लिए शाम की चाय, शाम के पाँच बज चुके हैं। गाइस मैं तो पीता हूँ, लेकिन मम्मी नहीं बना। मम्मी शाम की चाय। ये चाय लगी चश्मे वाली
आजचा स्पेशल नाश्ता बटाटे परोठे.
क्यों? क्या है?
आरोहीने खाल्ला समोसा पाव. मी अनमोलला आणि आधीला बघा क्रीम पाव घेतला. आरोहीला म्हणलं क्रीम पाव घे. मी आज सात रस्त्याला गेली नव्हती ना, आणि खारी बटर टोस्ट संपले आणि करायचा पण लय कंटाळा आला. तर म्हटलं नाश्त्याला काय करावं संध्याकाळच्या. पाववाले येतात आमच्याकडे रोज संध्याकाळी, त्याच्याकडे भरपूर आयटम असतात. तिने समोसा पाव खाल्ला, ह्या दोघांना मी क्रीम पाव घेतला.
कधी कंटाळा आला तर घेतात घेते मी पोरांसाठी घरात बनवायचं. तर मला ते एका मोठ्याने आता उशिरा जेवला तर काही तो खाणार नव्हता नाश्त्याला, मग काय म्हटलं बनवा हे दोघांसाठी आपलं मग काहीतरी पटकन स्वयंपाक पण करायचा आहे.
है देखो, एक वड़ा पाव में तीन हरी मिर्च डाल रहा हूँ, तो ये वाला
आमच्या घरात तर बघा सौरभ जोशीचे येड आहे नुसतं सगळ्यांना. सौरभ जोशीचे ब्लॉग बघतात आणि आपल्या घरातले स्वतःच्या मम्मीचे ब्लॉग म्हणलं ना फोनवर दोन मिनटं लावा तर नाही लावत.
वो तीनों एक साथ, वो तीनों एक साथ मुंह में। आपको नाटी की बारी,
आणि आता बघा कसे वर पाय करून दहा दहा वीस वीस एका टायमाला ब्लॉग बघतात सौरभ जोशीचे.
लाल पीछे है, आगे आगे खाओ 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 खाओ,
आणि आपण म्हणलं ना लावा रे आपला लावा जरा चॅनल, नाही नाही मम्मी नको.
ओ खा गया, खाओ खाओ खाओ, अरे नहीं नहीं थूकना नहीं है, थूकना नहीं है, थूकना नहीं।
सौरभ जोशीचं चालू आहे बघा ब्लॉग.
भाई कभी मिर्ची ना खाने वाला आज पूरी पूरी मिर्च खा ले।
बसू दे आता बघत. आणि भूक लागल्याबरोबर अभ्यास झाला आता, आता टी व्ही. आता मी लागते स्वयंपाकाला. आज करणार बोंबील बटाटा. माझ्या घरात जास्त कोण बोंबील खात नाही. ह्या माझ्या बारक्याला आहे ना, ह्या टकल्याला लय आवडतात बोंबील. बोंबील बटाटा आवडतो लय.
चलो भाई
टकला म्हणल्यावर किती हसायला आलं.
प्ले बटन बनाया है और नाम है प्रेम का धमाका।
नाही तो टाकला, तू टाकला नाही, टाकला नाही काय टकला म्हणल्यावर काय तो.
तो thank you प्रेम का धमाका भाई, छोटा सा प्ले बटन भेजने के लिए देखो कितना प्यारा सा है।
मी केस तिला पाठी
कम होने चाहिए क्यों?
ए गप बस.
अरे काहीतरी सांगत होता लेख.
हेच सांगतोय.
घे पाठी थोडं.
ते प्ले बटनचं ते चिठ्ठी पाठवली टपल्यावर ते.
त्याला लय आवडतात बोंबील म्हणून मी त्याच्यासाठी घेते. बघू आता करायचे सगळ्यांना खा म्हणायचे जबरदस्ती. अरे पाय खाली घे रे पोरा, खाली पाय घे.
ऐसे था खुद की एक पर्सनल गाड़ी लेने को दोबारा से घर पे, तो हाँ ऐसा ना हो और खुद की एक गाड़ी हो पर्सनल, तो इसलिए मैं फाइनली अब ले रहा हूँ खुद की एक गाड़ी। तो हाँ कौन सी गाड़ी होने वाली है, किस कंपनी की होने वाली है, वो आप देखना वीडियो में आगे। आप जाएंगे शोरूम, आप।
कशी जेवणाची तयारी चाललेली आमची. झाले का तुमचे जेवण सर्वांचं? ये जेवायला सर्व. अनमोल जेवतोय आता. अनमोलला भूक लागली लवकर, त्याला देते मी जेवण. दिसते का आजचा बेत आहे बोंबील बटाटा, कोबीची भाजी आणि चपाती आणि भात.